मंडळी, महाराष्ट्र केडरच्या दोन हजार तेवीस बॅचच्या I A S अधिकारी pooja khedkar यांनी नियुक्तीच्या आधीच वेगवेगळ्या मागण्या करून चमकोगिरी सुरू केल्याचे आरोप खुद्द जिल्हाधिकाऱ्यांनी केले आणि pooja khedkar हे नाव भयान चर्चेत आलं. दरम्यान त्यांचा मॉक इंटरव्ह्यू, त्यामध्ये त्यांनी दिलेली संशयास्पद उत्तरं, खोटी कागदपत्र जसं की दिव्यांग सर्टिफिकेट पासून ते नॉन क्रिमिलेयरचा दाखला, त्यांची लाल दिव्याची ऑडी कार, त्यांच्या नावावर असलेली कोट्यावधींची संपत्ती, वडिलांनी ऑफिसमध्ये येऊन इतर कर्मचारी व अधिकाऱ्यांवर झाडलेला रुबाब, हे सगळंच एका मागोमाग होत असलेल्या आरोपांद्वारे समोर आलं. त्यात आणखी भरीस भर म्हणजे pooja khedkar यांच्या आई manorama khedkar यांचं पत्रकारांना हुसकवणारा आणि मुळशीमध्ये जाऊन शेतकऱ्यांना बंदुकीचा धाक दाखवण्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. प्रशासन त्याची दखल घेतंय ना घेतंय, तोच पूजा यांचे वडील dilip khedkar यांची मुलीच्या समर्थनार्थ प्रतिक्रिया आली आणि लोकांच्या मनात एक विचार चमकून गेला. फक्त पूजाच नाही तर त्यांची अख्खी फॅमिलीच लय खतरूड आहे. पण असं नेमकं का म्हटलं जातंय? सध्या खेडकर कुटुंब महाराष्ट्रात चर्चेचा विषय का बनलाय? त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, सध्या I A S अधिकारी pooja khedkar प्रकरणी रोज नवनवीन खुलासे समोर येत आहेत. पुण्यात प्रशिक्षण दरम्यान खेडकर यांनी V I P number, separate घर, दिमतीला शिपाई आणि कार्यालयात स्वतंत्र चेंबर मागितल्यानं त्या चौकशीच्या फेऱ्यात अडकल्या. त्या सर्व प्रकारानंतर त्यांची वाशिम इथं बदली करण्यात आली. मात्र आता त्यांच्या I A S होण्याच्या प्रोसेसवरच प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे. त्यांनी सादर केलेलं अपंगत्वाचं प्रमाणपत्रही संशयास्पद असल्यानं त्याचीही चौकशी केली जाणार आहे. दरम्यान सोशल मीडियावर pooja khedkar यांचा मॉक इंटरव्ह्यू व्हायरल झाला. त्या व्हिडिओत असं साफ दिसून येत आहे की त्यांना महाराष्ट्रासंबंधी दोन सोप्या प्रश्नांची उत्तरं द्यायला जमली नाहीत. तसंच pooja khedkar यांनी झिरो सॅलरी इन्कम असल्याचं त्यांच्या मॉक इंटरव्ह्यूच्या अर्जात लिहिलं होतं. त्यामुळे मुलाखतकाराने त्यांना त्यांच्या वडिलांबद्दल प्रश्न विचारला, तुमचे वडील बँकेत कामाला आहेत की कुठे? त्यावर पूजा म्हणाल्या की माझे वडील नागरी सेवेत कार्यरत आहेत. त्यावर मुलाखतकाराने तात्काळ विचारलं की मग झिरो इन्कम कसं काय? त्यावर पूजा म्हणाल्या की माझे आई वडील विभक्त झाले असून मी आई बरोबर राहते, माझा माझ्या वडिलांबरोबर कोणताही संपर्क नाही असं सांगितलं होतं. पण वास्तवात तसं काही नसल्याचं बोललं जात आहे. पुढे त्यांच्या नॉन क्रिमिलेयरच्या सर्टिफिकेटबद्दलही प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलं आहे. आता नुकतंच pooja khedkar यांच्यावर आरोप होत असलेल्या या सगळ्या बनवाबनवीची केंद्रीय लेवलला दखल घेतली असून त्या प्रकरणात थेट पंतप्रधान कार्यालयानं लक्ष घातलं आहे. त्याशिवाय सनदी अधिकाऱ्यांना प्रशिक्षण देणाऱ्या लाल बहादूर शास्त्री राष्ट्रीय प्रशासकीय अकादमी अर्थात L B S N A A ने देखील pooja khedkar यांच्या संदर्भातला अहवाल महाराष्ट्र सरकारकडे मागितला आहे. आता त्यानुसार पूजा यांची खोलवर चौकशी होणार व त्यानंतर त्यांच्यावर काय कारवाई होणार, बदलीवर भागणार की नोकरी जाणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. नुकत्याच मिळालेल्या माहितीनुसार पूजा यांनी ज्या गाडीवर लाल आणि निळा दिवा लावला होता ती ऑडी कार आता जप्त करण्यात आलेली आहे. दरम्यान आता pooja khedkar यांच्या नियुक्तीवर गदा का आणली जाऊ शकते?
तर ऐका, केंद्रीय लोकसेवा आयोगातून यू पी एस सी झालेल्या पूजा यांची नॉन क्रिमिलेअर आणि मल्टिपल डिसेबिलिटी या दोन प्रकारातून निवड झाल्याचं शासनाच्या संकेतस्थळावर दिसून येत आहे. पण नॉन क्रिमिलेअरसाठी पालकांचं उत्पन्न आठ लाखांपेक्षा कमी असायला हवं. मात्र खेडकर यांचे वडील dilip khedkar यांनी निवडणूक लढवताना सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रात त्यांची मालमत्ता चाळीस कोटींहून अधिक असल्याचं दाखवलं आहे. त्यामुळे खेडकर यांच्या नॉन क्रिमिलेअरसाठीच्या पात्रतेबाबतही प्रश्नचिन्ह आहे. दरम्यान खेडकर यांना यू पी एस सीने सांगूनही त्या सहा वेळा वैद्यकीय तपासणीसाठी गैरहजर राहिल्या, तरीही त्यांना प्रशासकीय सेवेत कसं घेतलं हा प्रश्न निर्माण झाला आहे. तसंच लक्षणीय बाब म्हणजे प्रशासकीय अधिकाऱ्यांना त्यांचा गृह जिल्हा नोकरीच्या सर्वात शेवटी मिळतो, असं असूनही खेडकर यांना सुरुवातीलाच पुणे जिल्हा कसा मिळाला याबद्दलही आश्चर्य व्यक्त होत आहे. ज्यांना प्रशासनातल्या लूपहोल्सची जाण आहे त्यांना त्या व्यवस्थेसोबत कसं खेळता येतं त्याचं उदाहरण म्हणून या केसकडे पाहता येईल. खेडकर यांचे वडील हे स्वतः सनदी अधिकारी राहिलेले आहेत. अनेकदा मिळालेलं यश डोक्यात जातं. आपण अधिकाराच्या नाही तर जबाबदारीच्या खुर्चीवर बसत आहोत आणि ही खुर्ची जनतेच्या सेवेसाठी आहे याचं भान कोणत्याही अधिकाऱ्यांनी ठेवणं गरजेचं आहे. या प्रकरणाची तर केंद्रीय मंत्रालयाकडून सखोल चौकशी झाली पाहिजे असं मत आता माजी सनदी अधिकारी अविनाश धर्माधिकारी यांनी व्यक्त केलं आहे. असो, हे झालं पूजा खेडकर यांच्याबद्दल. पण नुकतंच आता त्यांच्या आई manorama khedkar, ज्या की लोकनियुक्त सरपंच सुद्धा आहेत, त्यांचंही नाव चर्चेत आलंय. एबीपी माझा या वृत्तसंस्थेनं नुकताच त्यांचा मुळशी भागातला एक व्हिडिओ प्रदर्शित केला. त्यात असं दिसतंय की पूजा खेडकर यांच्या आई manorama khedkar मुळशी भागातील धडवली गावातील शेतकऱ्यांना बंदुकीचा धाक दाखवून धमकावत आहेत. त्यांच्या सोबतीला तेव्हा काही बाउन्सर्स देखील होते. त्यानुसार त्यांच्यावर पौड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान अशी माहिती मिळते की आधी त्या शेतकऱ्यांची दखल घेण्यास पुणे ग्रामीण पोलिसांनी नकार दिला होता, पण नंतर माध्यमांद्वारे प्रकरणाची चर्चा झाल्यानंतर मनोरमा खेडकरांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान जिथं हा सगळा प्रकार घडला त्या धडवली गावातील पासलकर आणि मरगळे कुटुंबियांच्या शेतात जाऊन तपास झाल्यानंतर मनोरमा यांच्यावरील कारवाईला सुरुवात होणार आहे. त्यांच्यावर शेतकऱ्यांच्या जमिनीवर अतिक्रमण केल्याचा आरोप आहे. पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुक्यातील खेडकर कुटुंबानं पंचवीस एकर जमीन खरेदी केल्याची माहिती आहे. जमीन खरेदी करताना शेजारील शेतकऱ्यांच्या जमिनीवर देखील त्यांनी अतिक्रमण करण्याचा प्रयत्न केला आणि जेव्हा शेतकऱ्यांनी त्या गोष्टीला विरोध केला तेव्हा पूजा खेडकरांच्या आईकडून धमकावण्याचा प्रयत्न झाला अशी तक्रार शेतकऱ्यांनी नोंदवली आहे. दरम्यान त्या प्रकारानंतर खेडकर कुटुंबाला नक्की कोणाचा पाठिंबा आहे असा प्रश्न उपस्थित करण्यात आला आहे. सध्या manorama khedkar यांच्याकडे पिस्तुलाचा अधिकृत परवाना असल्यामुळे त्यांच्या पिस्तुलाचा परवाना रद्द होण्याची शक्यता वर्तवली जाते, कारण त्यांच्या घराच्या भिंतींवर तुम्ही शस्त्राचा दुरुपयोग करून परवानाविषयक अटी आणि शर्तींचा भंग केलाय, त्यामुळे तुम्ही शस्त्र परवाना धारण करण्यास योग्य व्यक्ती नाही, म्हणून तुमचा शस्त्र परवाना का रद्द करण्यात येऊ नये याबाबतची कारणे दाखवा नोटीस चिटकवण्यात आली आहे. त्यानुसार येत्या दहा दिवसात त्यांना लेखी स्वरूपात आपलं म्हणणं मांडण्यास सांगण्यात आलं आहे. दरम्यान पूजा यांच्या वडिलांबद्दल बोलायचं झाल्यास पूजा खेडकर यांच्या वडिलांनी वंचित बहुजन आघाडीच्या तिकिटावर अहमदनगर लोकसभा निवडणूक लढवली होती. त्यानुसार पुण्यातील माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार यांनी खेडकर यांच्या नियुक्तीवर आक्षेप घेताना असं म्हटलंय की पूजा यांचे वडील dilip khedkar यांनी लोकसभा लढवली होती. त्यांची एकूण संपत्ती चाळीस कोटी इतकी आहे. त्यांचं वार्षिक उत्पन्न एकोणपन्नास लाख आहे. pooja khedkar यांनी अपंग व्यक्तीच्या कोट्यातून नियुक्ती मिळवली. तसेच त्यांनी ओबीसी नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेटचा फायदा घेतल्याचं सांगण्यात येत आहे. pooja khedkar यांचे वडील हे प्रदूषण नियंत्रण मंडळातील निवृत्त सरकारी अधिकारी होते. नॉन क्रिमिलेअरची मर्यादा आठ लाखांची आहे. वडिलांचं वार्षिक उत्पन्न एकोणपन्नास लाख असताना नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट मिळालंच कसं? दरम्यान सकाळ या प्रसिद्ध वृत्तसंस्थेनं दिलेल्या बातमीनुसार dilip khedkar हे अधिकारी असताना त्यांच्यावर देखील भ्रष्टाचाराचे आरोप झाले होते. त्यांचं निलंबनही झालं होतं. तर dilip khedkar यांचे भाऊ माणिक खेडकर हे पाच वर्ष भाजपचे तालुकाध्यक्ष होते. मिळालेल्या माहितीनुसार dilip khedkar यांनी पंकजा मुंडेंना भाजपकडून लोकसभेचं तिकीट मिळावं यासाठी मोहटा देवीला साकडं घातलं होतं. एवढंच नाही तर ते दीड किलो वजनाचा चांदीचा मुकुट अर्पण करणार असल्याचंही म्हणाले होते, अशी चर्चा आहे. दरम्यान सुजय विखेंसोबत वाद झाल्यानं dilip khedkar वंचितकडून निवडणूक लढवण्यासाठी राजी झाले होते. तर मंडळी, सिस्टीमचा भाग झालं की सिस्टीमची ताकद आणि कमजोरी या दोन्ही गोष्टी कळू लागतात आणि ज्यांचा हेतू जनसेवेप्रती शुद्ध नाही ते अधिकारी त्याचा कसा गैरवापर करू शकतात हे खेडकर प्रकरणावरून दिसून आलं, अशी लोकभावना तयार होत आहे. आणि म्हणून खेडकरांच्या कुटुंबाबद्दल लोकांचं अप्रूप दिवसेंदिवस वाढत चाललं आहे. त्यांच्यावर होणाऱ्या आरोपांची चौकशी होईल तेव्हाच आता याचा सोक्ष मोक्ष लागेल. बाकी खेडकर कुटुंबाच्या अरेरावी, धमकी आणि फसवेगिरीच्या आरोपांबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय? त्यांच्यावर कोणाचा राजकीय वरदहस्त आहे का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.